आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. अंजना कृष्णा पुन्हा चर्चेत, माजी पोलीस आयुक्तांचं कौतुक. करमाळा तालुक्याच्या डीवायएसपी अंजना कृष्णा या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत झालेल्या त्यांच्या फोन संभाषणाचे रेकॉर्डिंग व्हायरल झाले असून त्यांनी दिलेल्या ठाम आणि थेट उत्तरामुळे राज्याच्या राजकारणात व पोलीस खात्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. सोशल मीडियावर त्यांच्या धाडसी भूमिकेचं कौतुक होत आहे. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना माजी मुंबई पोलीस आयुक्त डी शिवानंदन यांनी अंजना कृष्णा यांचं अभिनंदन केलं. त्यांनी स्पष्ट केलं की राजकीय दबाव हा पोलीस सेवेचा भाग असतो, पण त्याला न घाबरता कसं सामोरं जायचं हे अधिक महत्त्वाचं आहे. अंजना कृष्णा यांनी दाखवलेले धैर्य ही त्यांची खरी अग्निपरीक्षा असून ते पोलीस दलासाठी सन्मानाची बाब आहे. त्यांच्या पाठीशी संपूर्ण पोलीस यंत्रणा उभी आहे. या घटनेमुळे अंजना कृष्णा यांना नैतिक बळ मिळाल्याचं मानलं जात आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.